तुम्ही कधी एकटे असताना शांतपणे बसून विचार केला आहे का, तिनं तुमच्यासाठी काय केले आहे याचा? ती तासनतास स्वयंपाकघरात काहीबाही बनवत असते आणि तुम्ही काही सेकंदात ते फस्त करता. कधीतरी ती उन्हात काहीतरी वाळवते, तर कधी पाण्यात काहीतरी भिजवते. कधी चटपटीत मसालेदार, कधी कधी गुळापेक्षाही गोड, तर कधी तिखटांबट गोड चवीचं. मेथीच्या पराठ्यात, गाजराच्या हलव्यात, भोपळ्याच्या भरितात, जवसाच्या चटणीत, बारीक चिरलेल्या कोथिंबिरीत, तर कधी वेलदोड्याच्या टरफलात. आपण फक्त सजलेली डिश पाहतो आणि ताव मारतो, पण आपल्याला दिसत नाही स्वयंपाकघरातली उष्णता, हातावरचा गरम तेलाचा शिडकावा, अंगावर आलेली गरम वाफ, कापलेल्या खुणा, पायांना येणारी सूज, पांढरे होणारे केस आणि थकत चाललेली तिचं गात्र. ती जाणवू देत नाही. त्या छोट्याशा स्वयंपाकघरात कधीतरी नीट बघा, तुम्हाला तीच दिसेल. ओट्याचा आधार घेऊन उभी असेल. वर्षानुवर्षे काय बदललेलं आहे? काही दात सरकले असतील, काही केस गळून पडले असतील, तुमच्या घराचं घरामध्ये रूपांतर करताना काही सुरकुत्याही आले असतील. तिचा नाकावर येणारा चष्मा, हातात वळणारा लाडू, गोल गरगरीत पोळी लाटताना व्यस्त असणारी तिची नजर, आजही ती तेच करते. गेली अनेक वर्ष ती तेच ते करते आणि तुम्हाला बघताच मग विचारेल, काय हवंय? हे सर्व कुठून आणते माहीत नाही, किती आणते कोणास ठाऊक, कशात किती काय काय घालते, पुरवून उरवते मात्र. कधीतरी विचार करा, आजवर तिनं जे काही केलं असेल ते तुम्ही नक्कीच करू शकणार नाही. तिच्या मनातल्या काही अव्यक्त भावना आणि दडपलेल्या इच्छा कधी पाहिल्याचं आठवतंय, ज्या आपल्याला दिसतच नाहीत? कारण न दिसणाऱ्या गोष्टी पाहणे आपल्यासाठी महत्त्वाचे नसते कधी. रादर तसा चष्मा आपल्याकडे नसतो कधी. तिच्या अनुपस्थितीत जेव्हा दोन बिस्किटं आणि तिनं केलेला चहा हातात घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर येऊन कोच्यावर स्वतःला झोकून देतो, तेव्हा मग तिचेच शब्द विचार करायला भाग पडतात. काय हवंय? कारण एवढ्या वर्षात तिनं फक्त अन्न शिजवलेलं नसतं, तर घरपण तयार केलेलं असतं स्वतःला झिजवून. बनवायला तास लागतात हो. संपूर्ण घर उभं केलंय तिनं रात्रंदिवस मेहनत करून. तुम्ही एकदा यादी बनवता का तिनं काय केले आहे याची? यादी बनवता येणार नाही, प्रयत्न केला तरी. पण चष्मा नक्कीच बदलू शकतो आपण. सर्व गृहलक्ष्मींना सादर समर्पित.